नमस्कार मंडळी, सुजाताच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनेलवरती तुम्हाला खूप सारे आरोग्यविषयक, किचनविषयक टिप्स पाहायला मिळतील. या टिप्स तुम्हाला नक्की दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी पडणाऱ्या अशा टिप्स असणार आहेत. चला तर आज आपण दही खाण्याचे फायदे काय आहेत ते पाहणार आहोत. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पाहूया उन्हाळ्याच्या दिवसात दही खाण्याचे फायदे. नमस्कार मंडळी, ऊन वाढत चाललेलं आहे, तापमान वाढलेलं आहे. शरीराला थंड ठेवण्यासाठी दही, ताक याचा आहारात आपल्याला समावेश करून घेणे गरजेचे आहे. पचायला सोपे असणारे, शरीराला थंडावा देणारे असे हे दही आहे. दही, ताक लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारे आहे. दही आवडत नसेल तर आपण ताक, मट्टा असे वेगवेगळ्या प्रकारचे दह्यापासून बनणारे पेय बनवतो. आज आपण पाहूया दही खाण्याचे आश्चर्यचकित करणारे असे फायदे. नंबर एक, नियमित दही सेवन केल्यास आरोग्यासाठी वेगवेगळे फायदे मिळू शकतात. दही एक प्रोबायोटिक आहे, त्यामुळे आतड्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत होते, पचनशक्ती सुधारण्यास मदत होते. दह्याचे सेवन केल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ते सुधारण्यास मदत होते. दही सेवन केल्यामुळे त्वचेचे आरोग्य सुधारते, त्वचा चमकदार होते. ज्यांना पिंपलचा प्रॉब्लेम आहे त्यांनी आहारामध्ये नियमित दह्याचे सेवन केल्यामुळे शरीरातील उष्णता कमी होईल. दह्यामध्ये कमी चरबीयुक्त आणि कमी कॅलरीयुक्त असतात, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी दही आहारात तुम्ही समावेश करून घेऊ शकता. दह्यामध्ये दाहविरोधी गुणधर्म असल्यामुळे शरीरातील दाह कमी करण्यासाठी दह्याचे सेवन करणे फायदेशीर ठरते. दही नियमित सेवन केल्यामुळे ताण कमी होऊन मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत होते. उन्हाळ्यात शरीराला हायड्रेट ठेवण्याचे काम दही करते. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला पाण्याची भरपूर गरज असते, त्यामुळे दही खाल्ल्यामुळे शरीर हायड्रेट राहते. त्वचेला हायड्रेट ठेवल्यामुळे त्वचेच्या समस्या कमी होतात. दह्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस मुबलक प्रमाणात असतात, त्यामुळे हाडे मजबूत ठेवण्यास मदत होते. हाडे आणि दातांचे आरोग्य सुधारते. दही खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्यामुळे आजारी पडण्याचा धोका कमी होतो. दही खाण्याचे आरोग्यासाठी काय फायदे आहेत ते आज आपण पाहिलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन kitchen tips, आरोग्यविषयक टिप्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.